पिंपरी चिंचवड महापालिकेचं मतदान होण्यापूर्वीच भारतीय जनता पक्षाने खाता उघडला आहे. भारतीय जनता पक्षाचे प्रभाग क्रमांक 6 मधील उमेदवार Ravi Landge हे बिनविरोध निवडून आलेले आहेत. सलग दुसऱ्यांदा महापालिकेवर Ravi Landge हे बिनविरोध निवडून जात आहेत आणि राज्यात एक प्रकारे Ravi Landge यांचा हा रेकॉर्ड आहे. आपल्यासोबत बोलण्याकरिता Ravi Landge आहेत. भाऊ, सर्वप्रथम अभिनंदन. कसं काय तुम्हाला हे साध्य करता येते? विरोधक तुमचे उमेदवार देत नाही का? कशा प्रकारे तुम्ही बिनविरोध निवडून जाता?
हे संपूर्णपणे स्वर्गीय अंकुश भाऊंचं, त्यांचा आशीर्वाद, त्यांचं प्रेम, त्यांनी जनतेला जे प्रेम दिलं आणि जनतेच्या समाजाच्या विकासासाठी जे निस्वार्थपणे समाजसेवा केली त्याचं श्रेय, त्यामुळे मी दुसऱ्यांदा बिनविरोध निवडून आलो.
मागच्या वेळेस पण तुम्हाला म्हणजे बिनविरोध तुम्ही निवडून गेले, ह्याही वेळेस बिनविरोध निवडून गेले, ह्या वेळेस तरी तुम्हाला म्हणजे महापौर किंवा स्थायी समिती पदाचा अध्यक्ष वगैरे असं काही पद वगैरे मिळेल का? काय अपेक्षा आहे?
आणि भारतीय जनता पक्ष जो निर्णय घेईन तो मला मान्य असं.
एकूणच म्हणजे तुम्ही तुमच्या प्रभागातून बिनविरोध निवडून गेले, प्रभागात अजूनही तुमचे 3 उमेदवार आहेत, त्यांच्या विजयाविषयी किती खात्री आहे?
100% भारतीय जनता पक्षाचा पॅनल निवडून येणार प्रभाग क्रमांक 6 मध्ये.
महापालिकेमध्ये भाजपची सत्ता येईल?
हो, काहीच त्याच्यात शंका नाही.
आपण पाहू शकतो की महापालिकेमध्ये भाजपची सत्ता येईल आणि पक्ष मला जो पद देईल ते मी स्वीकारेन असा विश्वास Ravi Landge यांनी व्यक्त केला आहे.